नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजे आणि लीलाने पत्रकार परिषद घेतलेली असते आणि त्यावेळेस एक पत्रकार लीलाला प्रश्न विचारते की तुमच्यावर हल्ला झाला हे खरं आहे का? त्यावेळेस लीला म्हणते की हो, हे खरं आहे, पण या हल्ल्याला पुढे करून तुम्ही जे आरोप माझ्या नवऱ्यावर करताय ते सगळे खोटे आहेत. त्यानंतर दुसरा पत्रकार म्हणतो की तुम्हाला एजे तुमची सिक्युरिटी पुरवण्यासाठी कमी पडले का? त्यावेळेस लीला त्यांना विचारते की तुम्ही तुमच्या बायकोबरोबर वॅकेशनला जाता त्यावेळेस बरोबर सेक्युरिटी घेऊन जाता का? कशाच्या जोरावर तुम्ही यांना आरोपी ठरवताय? त्यांना जर मला मारायचं असतं तर त्यांनी तिकडेच मला कुठेतरी मारून टाकलं असतं आणि इथे घेऊन आलेच नसते. ते तुम्हाला कळूनही दिले नसतं त्यांनी. त्यांनी तसं नाही केलं कारण त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे.